काही तुमची मैत्रीण आहे रुपाली चाकणकर, ते काय बोलत नाही.
ताई, दुसरा एक विषय आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा
तुम्ही एवढे आरोप केले, त्यांच्या पक्षातील लोक आरोप करतायत, मात्र तुमची मैत्रीण बोलत.
त्यांना माहिती आहे, त्यांच्या वतीनं बोलण्यासाठी त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे खंबीर आहेत, त्यामुळे चाकणकर बोलत नाही. चाकणकरांना माहिती आहे, चाकणकरांचा गड सगळ्या बाजूने किती हल्ले झाले तरी छातीचा कोट करून त्यांच्यासाठी लढण्यासाठी सुनील तटकरे समर्थ आहेत.
त्याच पक्षाचा आमदार आहे संग्राम जगताप, त्यांनी जैन समाजाची जमीन नगरमध्ये लाटल्याचा आरोप किरण काळेंनी तुमच्या शिवसेनेचे त्यांनी केलेला आहे. ते दादा दादांनी त्यांना समज दिलेली होती, मात्र ते ऐकायला तयार नाही असं दादा म्हटले होते अजित दादा. नेमकं या जमीन संदर्भात काय तुमची मागणी आहे?
किरण काळेंचा मला काल फोन आलेला आहे आणि काल आमचं फोनवर संभाषण झालं. ही पत्रकार परिषद होण्याच्या आधी तुम्ही या, म्हणजे तुम्ही मला ब्रीफ करू शकाल आणि मला कागदपत्र नीट समजून घेता येतील असं मी त्यांना म्हटलेलं. मात्र त्यांना तो उशीर झाला हवेवर, त्यामुळे मी अजून तो विषय नीट समजून घेतलेला नाही. एकदा जर मी विषय तो समजून घेतला तर आपल्याला माहिती आहे, अपना स्टाईल आहे, इलाका तुम्हारा धमाका हमारा. अहिल्यानगरमध्ये आपण जाऊन पत्रकार परिषद करू ना आणि तिथे जाऊन बोलू, त्यात काय एवढं
चाकणकरांचा राजीनामा मागताय का?
नाही, अजिबात नाही. कशाला मागायचा राजीनामा बरं?
रोज आंदोलन करून कसा न्याय भेटणार? तिथं इंटरनली काय होतंय, विरोधक रोज आंदोलन करताय.
नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, ऐका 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 ना दादा, काही लोक इतकी चिकट असतात, काही लोकांच्यासाठी खुर्ची इतकी महत्वाची असते की त्यांना कुठल्याही टीकेचा काही फरक पडत नाही. आणि भाजपाचं तर हे प्रचंड ठरलेलं आहे की कुणीही राजीनामे मागितले आणि काही जरी केलं तरी आम्ही द्यायचे नाही. उलट मी म्हणते हा निगरगट्टपणा MAHARASHTRA ला कळू दे. आणि मी कालही म्हटलं की चारित्र्याचं सर्टिफिकेट हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांनी देऊ नये. द्यायचंही असेल तर इसाप नीतीतली ती नीतिकथा आठवावी की पापी स्त्रीला दगड मारण्याच्या आधी पहिला दगड त्यांनी उचलावा जे स्वतः शीलवान आणि चारित्र्यवान आहेत. चाकणकर आणि जयकुमार गोरे यांनी ही नीतिकथा दोन वेळा वाचावी.
ताई, रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा म्हणून त्यांच्याच पक्षातील रुपाली पाटील ठोंबरे आंदोलन करतायत.
तुमच्या पक्षाच्या तुमच्या.
तुमच्या पक्षाने देखील कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. तुमच्या पक्षातल्या ज्या महिला आघाडीच्या नेते आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला ते आंदोलन केलं म्हणून.
गुन्हे दाखल केले.
राजीनाम्याबाबत तुमची भूमिका काय आहे?
नाही, गुन्हे दाखल होणं काही फार नवीन नाही आणि काही फार विशेष नाही. शिवसेनेला सवय आहे गुन्ह्यांची. शिवसेना सामाजिक प्रश्नांसाठी असे असंख्य गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहे, तो काही मुद्दा नाही. पण हे फार विशेष आहे आणि गंभीर आहे. हे खूप गंभीर आहे की एकाच पक्षातल्या दोन रुपाली यांची इतकी मोठी झुंज लागते. आणि विशेष म्हणजे रुपाली ठोंबरेंनी त्यांच्या सोशल मीडियावर काही स्क्रीनशॉट शेअर केले, ज्या स्क्रीनशॉटमध्ये अजितदादांची बदनामी करणारे रील्स, मजकूर असं सगळं आहे. आणि विशेष हे सगळं चाकणकरचे जे निकटवर्तीय I T सेलच्या बायका आहेत त्यांच्या अकाउंटवरून झालेलं आहे. हे गंभीर आहे. मला वाटतंय त्या तो त्यांचा खरंच पक्षांतर्गतचा प्रश्न आहे आणि त्यांचा पक्ष ठरवेल त्या संदर्भात.
ताई, काल आमदार प्रकाश सुर्वे यांनी जो विधान केला.
हे तुमच्या नेत्या म्हणाल्या की चाकणकरांचे आणि काय चाकणकरांकडे एक फाईल आहे, सीडी आहे तटकरे साहेबांची काही, त्याच्यामुळे हे राजीनामा होत नाही
नाही, ते मला माहिती.
असा आरोप केलाय तुमच्या
आता आरोप होते.
एक लक्षात घ्या, मी मला जोपर्यंत माझ्या हातात पेपर नसतात, माझ्या हातात एव्हिडन्स नसतो, तोपर्यंत त्या चाकोरीच्या बाहेर मी एकही शब्द बोलत नाही.
तुमच्या पक्षातीलच काही महिलांनी आरोप केलाय.
पण मला याच्यातली काहीही माहिती नाही. जे आहे ते बोलूया आपण.
राजीनाम्याची मागणी करताय का तुम्ही?
राज्यातील महिलावर अन्याय.
नाही हो, एक लक्षात घ्या, चाकणकरच्या राजीनाम्याची मागणी मी का करू? चाकणकर बिचारी नगरपालिकेला त्या उभ्या राहिल्या होत्या, मायनस मतं होती, पडली. आता ज्या बाई नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून येऊ शकत नाही, ज्यांचा तो वकूब नाहीये, त्या बाईंनी स्वतः पुन्हा राजकीय कारकीर्द उभी करायला किती दिवस लागतात? बाई म्हणून बाईने शत्रू असू नये, बाई म्हणून बाईने मदत केली पाहिजे. त्यामुळे जर त्यांचं कुठंच राजकीय पुनर्वसन होणार नसेल आणि जर तटकरे साहेबांनी एक आयोग दिला असेल तर जाऊ दे की, घेऊ द्या आयोग, काय बिघडायले.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.